नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका लेखी तीस गुणांसाठी आहे, ओरलसाठी दहा गुण असतात. प्रश्नपत्रिका पहा. प्रश्न क्रमांक पहिला, See picture and complete the spelling. चित्र पहा आणि शब्द लिहा. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. चित्र पहिलं दे जे दिलेलं आहे ते पहा. हत्ती, एलिफंट. एलिफंटची स्पेलिंग लिहायची आहे. E L E P H A N T. Chair, C H A I R. Eye, E Y E. भेंडी, lady finger, L A D Y F I N G E R. Pencil, P E N C I L. प्रश्न क्रमांक दोन, स्पेलिंग लिहा. पाच गुण. Nine, N I N E. Twenty, T W E N T Y, twenty. यानंतर आपण पुढचा नंबर पाहूया. कोणती स्पेलिंग लिहायची आहे? बेचाळीस दिली दिलेली आहे, म्हणजेच forty two, F O R T Y T W O. Twenty nine, एकोणतीस, T W E N T Y N I N E. Fifteen, F I F T double E N, fifteen म्हणजे पंधरा. सर्व स्पेलिंग व्यवस्थित लिहायच्या आहेत आणि या स्पेलिंगचा विद्यार्थ्यांनी सराव करायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन, Write word that start with. खालील अक्षरांनी सुरू होणारे प्रत्येकी दोन शब्द लिहा. चार गुण. M, M A N M A T, man आणि मॅट शब्द लिहू शकता. P, P E N, pen. P I C K, pick. T, table. Top, T O P. D, doll, dish, D O double L, doll आणि dish, D I S H. प्रश्न क्रमांक चार, यमक जुळणारा एक शब्द लिहा. Man, can, C A N. Bat, cat, C A T. Ball, doll, D O double L. प्रश्न क्रमांक पाच, किंवा कॉलसुद्धा लिहू शकता, सी ए डबल एल. शब्दात लपलेला शब्द लिहा. Box, ox, O X. Radish, dish, D I S H. Mango, man आणि गो दोन शब्द तिथे तयार होतात. प्रश्न क्रमांक सहा, शरीराच्या पाच अवयवांची नावे लिहा. Head, H E A D. Hand, H A N D. Eye, E Y E. Ear, E A R. कोणत्याही तुम्ही स्पेलिंग लिहू शकता. Nose, N O S E. याप्रमाणे पाच स्पेलिंग लिहा. प्रश्न क्रमांक सात, Write down yourself. तुमची माहिती लिहा. पाच गुण. I am.
अ बॉय मुलांनी लिहायचं आहे. अ गर्ल मुलींनी लिहायचं आहे. माय नेम is, विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे. I am years old, विद्यार्थ्यांनी वय लिहायचं आहे स्वतःचं. I am in standard third, मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. याप्रमाणे स्वतःची माहिती सर्व लिहायची आहे. यानंतर पाचवं वाक्य पहा, काय दिलेलं आहे ते. माय फादर नेम is, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या वडिलांचे नाव इथे लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच बेल आयकॉन क्लिक करा.